प्रतिभावंत युवा कलाकार म्हणजे जे संगीतासाठी झोकून देऊन काम करणारे युवक आहेत, मग ते सोलापूर जिल्ह्यातले असू देत किंवा इतर जिल्ह्यातले असू देत, तर ह्या सगळ्यांचं एक आपण संमेलन करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना एक मोठी संधी मिळावी, एक स्टेज मिळावं की ते करिअर म्हणून संगीताकडे बघतायत. तर उदाहरणार्थ आपण जर बघितलं, आपल्या गावातलेच आहेत पंडित भीमण्णा जाधव, तर त्यांची दोन मुलं आहेत. एक मुलगा अगदी चौदा वर्षाचा आहे आणि एक मुलगी आहे ती सोळा वर्षाची आहे. पण शिक्षणा त्यांचं शिक्षण सुरू असतानाच ते संगीतासाठी जे काय कार्य करत आहेत ते आम्ही ह्या सगळ्या मंडळींनी बघितलेलं आहे. मग त्यांना एक चांगली मोठी संधी, मोठं स्टेज मिळावं त्याच्या, असा एक आमच्या संस्थेचा प्रयत्न आहे. म्हणून ह्या कार्यक्रमाचं नावच असं दिलेलं आहे की प्रतिभावान युवा कलाकार संमेलन. तर त्या दृष्टीनं आम्ही एक प्रयत्न करत आहोत. तर आपल्या आपली सर्वांची त्या दृष्टीनं आम्हाला मदत मिळावी.
सोळा नोव्हेंबर
सोळा नोव्हेंबर साडेपाच वाजता द्वारकाधीश मंदिरात, जुळे सोलापूरमध्ये.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.